भ्रष्टाचाराच्या आरोपांनी वेढलेल्या ठाणे महानगरपालिकेत पुन्हा एकदा मोठा टेंडर घोटाळा समोर आल्याचं उघड झालं आहे पात्र आणि अनुभवी कंपन्यांना डावलून पात्रता नसलेल्या मर्जीतल्या कंपनीला तब्बल बावीस कोटी रुपयांचं काम देण्यात आल्याचा गंभीर आरोप सामाजिक कार्यकर्ते अशोक सोनावळे यांनी पत्रकार परिषदेत केला आहे या प्रकरणात राजकीय दबाव असल्याचंही त्यांनी म्हटलंय कोलशेत माजीवाडा आणि वेटावा येथील मलप्रक्रिया केंद्राच्या परिचलन देखभाल आणि दुरुस्ती कामासाठी ठाणे महानगरपालिकेने सुमारे बावीस कोटी रुपयांची निविदा काढली होती या निविदेसाठी तोशिबा आणि एस एस इन्फ्रा या पात्र कंपन्यांनी अर्ज दाखल केला होता मात्र अनुभव नसलेल्या मे ए के इलेक्ट्रिकल अँड वर्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला नियम डावलून हे काम देण्यात आले असल्याचं सोनवळ यांनी सांगितलंय विशेष म्हणजे वैयक्तिक निविदा मागवूनही संबंधित कंपनीने दुसऱ्या कंपनीसोबत संयुक्त उपक्रम दाखवून अर्ज दाखल केला होता तरी देखील महापालिकेने हे काम मंजूर केलं अशी माहिती अशोक सोनावळे यांनी दिली आहे या संदर्भात महानगरपालिकेचे उप अभियंता गुन्हे शाखेकडे तक्रार करण्यात आली होती मात्र आर्थिक गुन्हे शाखेने कोणताही तपास न करता हे प्रकरण लाच लुचपत विभागाकडे वर्ग केल्याचं संस्थेचे धुके अधिक दाटले आहे तर त्यामुळे आपण न्यायालयात याचिका दाखल केली आहे असं देखील सोनावळे यांनी म्हटलं आहे माझं नाव अशोक सोनावले लवजी शक्ती सेनेचा अध्यक्ष आहे जो बावीस करोडचा जो घोटाळा आहे त्याचे सर्व कागदोपत्रे मी तक्रारी केलेल्या आहेत आयुक्तांना केलेल्या आहेत आर्थिक गुन्हे शाखांना केलेले आहे पुन्हा आणखीन अँटी करप्शनलाही केलेलं आहे पण त्यातून कुठल्याही त्यात निष्पन्न ना झाला नाही त्याच्या अधिकारी संबंधित त्यांनी त्याच्या सोयीनुसार त्याला त्याचा जो आवडीचा ठेकेदार होता त्याला त्यांनी काम देऊन मोकळे झालेले आहेत इंटरनॅशनल कंपनी पण होत्या त्या सहा कंपन्यांनी सहभाग घेतलेला तोशीबाबत आहे सगळ्यांना म्हटलं कारण ते इंटरनॅशनल कंपनी तोशिवा सारख्या इंटरनॅशनल कंपनीला करून काल रजिस्ट्रेशन आहे एक कंपनीला हे काम देण्यात आलेलं आहे शंभर टक्के नाही एक लाख टक्के सर्व नियम धाब्यावरती बसून हा टेंडरचा घोटाळा केलेला आहे तर झालेलाच आहे ना आता तुम्ही तोशिवा सारखी कंपनी तुम्ही बाद ठरवता महापालिकेच्या कोणत्या अधिकाऱ्याचा सहभाग आहे तुम्हाला गुणवंत तापीराम केलेली के आहे सिटींना केली होती आर्थिक गुन्हे कंटिन्यू फॉलोअप घेत असताना त्यांनी ते तक्रारी अर्ज तो अँटी करप्शनला वर्ग केल्याचं मला कळवलेलं आहे त्यात हो दोनच दिवसाआधी मी कोर्टात याचिका दाखल गेलेली आहे आता बघूया आता कोर्टातूनच वाढ बघायला लागेल कारण याच्या आधी असे खूप सारे घोटाळे होतात महापालिकेमध्ये मी मागच्या एक पंधरा दिवसाआधी एक पंचवीस लाखाचा घोटाळा उघडकीस आणला होता तुम्ही जर माजीवाडा मानपाडा प्रभाग समितीमध्ये मा गेलात ना तर फक्त कार्यकारी अभियंत्यांना घाबरलं जातो उप अभियंता जे आहेत प्रवीण राऊत वगैरे असे काही जे अधिकारी आहेत ते अधिकारी उभे आणि ठेकेदार खुर्चीत बसलेले असतात इथपर्यंत ठेकेदारांची मजल आहे आणि अधिकारी त्यांच्या फेवरने सुरूच आहेत